नमस्कार, अन्न हे पूर्णब्रह्म या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या अगोदर पण मी तुम्हाला भाताचे भरपूर प्रकार करून दाखवलेले आहेत. मसाले भात म्हणा, बिर्याणी म्हणा किंवा साऊथचे एक दोन विविध प्रकारचे भात, बिशीबेळे भात, लेमन राईस वगैरे. पण आज थोडा हटके असा तवा पुलाव मी तुम्हाला करून दाखवणार आहे, पटकन होणारा असा. तर यासाठी मी हे तव्यावरच भात हा करून घेणार आहे. तवा गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे. आपलं तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये मी हे अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. हे पोहे खायच्या चमच्याने मी जिरं टाकून घेतलेलं आहे. तवा पुलाव असल्यामुळे आपल्याला बऱ्यापैकी जिरं टाकून घ्यायचे आहेत, म्हणून मी मोठ्या चमच्याने अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेले आहेत. हे मी 3 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. ही मिरची आपल्याला व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. जर आपल्याला घाई असेल किंवा आपल्या घरी अचानक पाहुणे आले असतील तेव्हा भाताबरोबर काय पातळ भाजी करावी याचा प्रश्न पडतो. त्या भाजीला काहीतरी करण्याचा विचार करण्यापेक्षा हा जर तवा पुलाव केला तर एक डिफरंट असा पदार्थ पण आपल्या पाहुण्यांना जातो आणि मस्त असा हा तवा पुलाव पण होतो. तर यामध्ये हा मीडियम साईजचा कांदा मी उभा चिरून घातलेला आहे, तो पण आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा तवा पुलाव खाऊन आपले पाहुणे पण खुश आणि आपण पण खुश, म्हणून म्हणलं तुमच्यासोबत हा तवा पुलाव चला शेअर करूयात. म्हणून मी आज हा तुम्हाला तवा पुलाव करून दाखवते. चवीला एकदम बेस्ट हटके असा एकदम खूपच छान हा पुलाव होतो आणि पटकन होणारा हा पदार्थ आहे. याला अजिबात वेळ लागत नाही आहे. एक 10 ते 15 मिनटात तुमचा पुलाव तयार आणि चवीलाही एकदम उत्तम असा पदार्थ तयार होतो आणि पाहुण्यांना पण एक वेगळं तुमच्याकडून ट्रीट होऊन जाते. तर हा कांदा आपल्याला बारीक गॅसवरतीच ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता मीडियम करायची आहे, म्हणजे आपल्या भाज्या जास्त अशा मऊ एकदम शिजेपर्यंत आपल्याला करायच्या नाही आहेत, तर एकदम थोड्याशा एकदम अर्ध शिजेपर्यंत आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत. हा मी मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये आता मी टाकून घेतलेला आहे. आपला टोमॅटो मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी हा थोडासा उभा असा बारीक चिरून घेतलेला गाजर टाकून घेते. एक मीडियम साईजची शिमला मिरची मी टाकून घेते आणि हा अर्धी वाटी वाटाणा आहे हिरवा. तुम्ही फ्रोझन पण वाटाणा वापरू शकता, पण माझ्याकडे असा साधा वाटाणा होता तो टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व भाज्या आपल्याला आता मिक्स करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये बीन्सच्या पण शेंगा यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हत्या म्हणून मी नाही टाकल्या. जर असतील तुमच्याकडे तर तुम्ही टाकू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार.
आता ह्या भाज्या आपल्याला सर्व एकदा परतून घ्यायच्या आहेत व्यवस्थित अशा. आपल्या गॅसची फ्लेम मी मीडियम टू लो हीटवर ठेवलेली आहे. आता भाज्या आपल्या व्यवस्थित परतून झाल्यानंतर यावरती मी झाकण ठेवून हे 2 मिनिट मीडियम टू लो हीटवरती आपल्याला ह्या भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. आता 2 मिनिटानंतर यावरचं मी ताट काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला भाज्या सर्व मिक्स करून घ्यायच्या आहेत. एवढ्याच आपल्याला भाज्या अशा वाफवून घ्यायच्या आहेत, जास्त असं मऊ पडून घ्यायचे नाही आहेत, म्हणजे आपल्या पुलावला व्यवस्थित अशी चव नाही लागत, मग भाज्यांची व्यवस्थित अशी चव व्यवस्थित उतरत नाही, एकदम असं मऊ पडून जातात भाज्या. आपल्याला 2-3 मिनिटापर्यंतच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता अर्ध्या कच्च्या अशा आपल्या भाज्या आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी ॲड करून घ्यायची आहे. आता कसुरी मेथी आपल्याला या भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित अशी आपली कसुरी मेथी मिक्स करून झालेली आहे. तर यामध्ये मी हे पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा मी हे किचन किंग मसाला घेतलेला आहे. हे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हे अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. आपल्याला ह्या तीनच मसाले आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. हळद वगैरे अजिबात आपल्याला कुठलंही दुसरं धने पावडर हळद आपल्याला ॲड करायचं नाही आहे. फक्त किचन किंग मसाला, लाल तिखट आणि मीठ हे आपण जेवढा हा मसाला तयार केलेला आहे तेवढंच आपल्याला यापुरतंच टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आता हे सर्व मसाले आपल्याला यामध्ये एखाद मिनिटभर मिक्स करून घ्यायचे आहेत. आता कसुरी मेथी आणि मसाल्यांचा वास इतका छान येतोय, तुम्हाला काय सांगू, मस्त असा घमघमाट सुटलेला आहे मसाल्यांचा. एकदम थोडंसं एखाद मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता मसाले आपले व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकून घेते. आता ही सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आपल्या ह्या भाज्यांमध्ये. आता सर्व मिक्स झाल्यानंतर हा मी भात घेतलेला आहे. हा मी शिजवून थंड करून घेतलेला भात आहे. तर हा मी वाडा कोलम तांदळाचा भात शिजवून घेतलेला आहे. आपल्याला यासाठी कुठल्याही तांदळाचा भात तुम्ही वापरू शकता, जसं की वाडा कोलम, सोना मसुरी किंवा HMT कोलम किंवा बासमती तांदूळ. ज्या तांदळाचा भात एकदम मोकळा होतो तो कुठलाही तांदूळ तुम्ही यासाठी वापरू शकता. आता तो भात मी व्यवस्थित असा शिजवून घेतलेला आहे. तो भात यामध्ये मी ॲड करून घेतलेला आहे. आता हा भात आपल्याला व्यवस्थित असं, आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदम बारीक करायची आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला हा पूर्ण भात परतून घ्यायचा आहे.
एकदम व्यवस्थित असं याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी परत थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते आणि व्यवस्थित असा परतून घेते, जेणेकरून आपले मसाले एकदम पूर्ण भातामध्ये मिक्स होतील. यासाठी तुम्हाला इंद्रायणी तांदूळ अजिबात वापरता येणार नाही, कारण इंद्रायणी तांदळाचा भात एकदम चिकट असा होतो, तर आपला पुलाव काही व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे जे अवेलेबल आहे आणि ज्या तांदळाचा भात मोकळा होता तुम्ही तो कुठलाही तांदूळ वापरू शकता. आता व्यवस्थित असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपला मस्त असा आपला तवा पुलाव रेडी झालेला आहे. आपल्याला कंटिन्यू 1-2 मिनिट आपल्याला हा भात पूर्ण आपल्या सारणामध्ये किंवा आपल्या भाज्यांमध्ये मिक्स होईपर्यंत आपल्याला कंटिन्यू परतून घ्यायचा आहे. एकदम छान असा आपला तवा पुलाव तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.